नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
आज चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळीची घाई. श्याम काढिला ओम काढिला, श्याम काढिला ओम काढिला, पुढे काढली सरस्वती बाई, मला रांगोळीची घाई. पुढे काढली सरस्वती बाई, मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळीची घाई. कृष्ण काढिला राधा काढली, कृष्ण काढिला राधा काढली, पुढे काढला बलराम बाई, मला रांगोळीची घाई. पुढे काढला बलराम बाई, मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळीची घाई. विठ्ठल काढिला रुक्मिणी काढली, विठ्ठल काढिला रुक्मिणी काढली, पुढे काढली कान्होपात्रा बाई, मला रांगोळीची घाई. पुढे काढली कान्होपात्रा बाई, मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळीची घाई. शिव काढिला पार्वती काढली, शिव काढिला पार्वती काढली, पुढे काढला गणपती बाई, मला रांगोळीची घाई. पुढे काढला गणपती बाई, मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळीची घाई.